तर मनोज जरांगेंच्या दौऱ्याचा दुसरा मुक्काम हा अहमदनगरमध्ये. मुंबई मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी म्हणून आजपासून मुंबईकडे आता जरांगे निघतायत. बाराबाभळी परिसरामध्ये दुसरा मुक्काम असून मराठा बांधवांनी बाराबाभळी परिसरात संपूर्ण तयारीही केलेली आहे. जवळपास 150 एकरचा परिसर मुक्कामासाठी स्वच्छ करण्यात आलेला असून याच परिसरातील 450 एकरवर पार्किंगची व्यवस्था करण्यात आलेली आहे. तर बाराबाभळी येथील मुक्कामाच्या ठिकाणाहून आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी लैलेश बारगजे यांनी.
मराठा समाजाला ओबीसी मधून आरक्षण मिळावं या मागणीसाठी मनोज जरांगे पाटील आज आंतरवली सराटी येथून मुंबईच्या दिशेने पायी दिंडी घेऊन कूच करत आहेत. या दिंडीमध्ये लाखो मराठा बांधव त्यांच्या सोबत असणार आहेत आणि रस्त्यामध्ये वेगवेगळ्या शहरांमध्ये त्यांचा मुक्काम आहे. पहिला मुक्काम हा बीड जिल्ह्यात आहे, तर दुसरा मुक्काम म्हणजे 21 तारखेचा मुक्काम हा अहमदनगर शेजारी असलेल्या बाराबाभळी या परिसरात आहे आणि या ठिकाणी त्यांच्या असंख्य सहकार्यासोबत राहण्याची आणि मुक्कामाची सोय या ठिकाणी मराठा बांधवाकडून करण्यात आलेली आहे. अहमदनगरच्या शेजारी असलेल्या बाराबाभळी परिसरातील हा परिसर आहे ज्या ठिकाणी मनोज जरांगे पाटील यांचा दुसरा मुक्काम आहे. आपल्यासोबत हे सर्व या ठिकाणी व्यवस्था करणारे कार्यकर्ते आहेत. दादा, काय सांगाल, कशा प्रकारची सोय केलेली आहे?
मनोज जरांगे पाटील आंतरवली सराटीवरून निघत आहेत. त्यांच्याबरोबर जवळपास 25 लाखांचा जनसमुदाय बरोबर येत आहे. उद्या 21 तारखेला संध्याकाळी आपल्याकडे मुक्काम येत आहेत आणि आपण पण 25 ते 30 लाख लोकांची इथं सगळी व्यवस्था केलेली आहे. त्यांच्यासाठी सर्वच समाजांनी 18 पगड जातीतल्या लोकांनी सहभाग घेऊन हे कार्य उभारले.
आणि या संदर्भातली सर्व तयारी या ठिकाणी नगरच्या बाराबाभळी परिसरामध्ये पूर्ण झालेली पाहायला मिळते. लैलेश बारगजे, zee 24 taas, Ahmednagar.